मस्त आपली अशी छानशी अशी देवपूजा झाली, बघू शकता इथं. छानशी अशी रांगोळी काढली. मस्त इथं देवपूजा झाली आहे, बघू शकता. छान अशी स्वामींची पण. आजचा दिवस तुम्हाला सुखा समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. छान छान असा सकाळ सकाळ व्हिडिओ चालू केला, बघू शकता. सकाळ सकाळ मस्त असं प्रसन्न वाटतं. मस्त चहा उकळला इथं आपला छानपैकी. इथं मस्त पीठ भिजून घेतलंय आपण. आता मस्त चपात्या बनवायच्यात. मस्त चहा वाटला आता छानसा आकाला देऊ. आका काय करते?
बसले.
आका काय करते तू?
बसले.
धर तुला चहा छानपैकी.
चहा आणला होय.
मग काय, मस्त सकाळ सकाळ आता आंघोळ केली तर बसली आमच्या अक्का.
हा, या चहा प्यायला.
हां, तुमचं झालं का नाही चहा पाणी म्हणा?
झालं का चहा पाणी? आमची दुसरी वारी, या चहा प्यायला.
हा, देवपूजा झाली मस्तपैकी आता.
हा.
पीठ मळलं, चपात्या करायच्यात, मस्त भाजी बनवायची.
सगळं करायचंय, या जेवायला.
पुन्हा अजून आम्हाला पापड बनवायच्यात आज.
पापड दाव की त्यांना.
हा, दाखवते की आता मळून कसं बनवायचं, काय करायचं सगळं दाखवते ना.
दाखवायचं त्यांना.
किती प्रमाण घ्यायचं, काय करायचं आपण दाखवू ना.
दाखवू, करून दाव त्यांना.
चालतंय.
या चहा प्यायला.
आता बघा पापडाचं पीठ चांगलं भिजलंय आता. आता थोडं काढून घ्यायचं आहे, तर कुटून मग काढू आहे का नाही? थोडं मस्त असं कुटून घ्यायचं पीठ पापडाचं. छान असं कुटून घ्यायचं. जेवढं मऊ होईल ना तेवढं आपले पापड छान होते. चांगलं भिजले. हे गोळ्या बनवता आपण पीठ
हा, बरं आहे. हा.
हे मस्त असतं हे करायचं. आता गोळ्या करून घेऊ.
मोठी होती का? मोठी.
छान अशा गोळ्या कट करून घ्यायच्या.
लाट.
छान अशी गोळी घ्यायची, थोडंसं पीठ लावायचं.
आण. हा, बरी येतात.
उठन ठेव.
उलटी.
बघू शकता आपले पापड. कुणाला घ्यायचे असेल तर नक्की सांगा, पापड ऑर्डर द्या पापडासाठी. बघू शकता एकदम छान असे घरगुती छान पापड आहेत. आणि सुगवाय टाकले, बघू शकता पापड.
आम्हाला अजून असंच असतं. त्यामुळे आमची पण अशीच.
बघू शकता आपले किती छान पापड झाले. जेवढं पापडाचं पीठ मुरण ना तेवढे आपले पापड छान होते, एकदम खुसखुशीत असे, स्वच्छता टापटीपणात असे छान पापड. बघू शकता पापड कसा पातळ आहे बघा, छानपैकी.
बोल.
काय एक फोटो काका पापड लाटाय बोललो त्यांना, म्हणा बघा किती छान पापड लाटतोय आम्ही.
या पापड बघायला लाटायला या या का.
कसं स्वच्छता पापड आहे. एकदम असे घरगुती पद्धतीने खूप छान पापड आहेत होय.
घरगुती इथं चांगले.
एकदम स्वच्छता टापटीपणाने असे मस्त आम्ही पापड बनवतो. बघू शकता, तुम्हाला तर दाखवले किती छान पापड आहेत. प्युअर उडदाच्या डाळीचे पापड आहेत.
चांगलं पापड आहे इथं, उडदा डाळीचं घरगुती केलेलं इथं. ते कसं आहे तुझं बघा.
तुम्हाला तळून पण दाखवू आम्ही पापड.
बघा या.
हे दाखव, दाखव, पापडा बसलाय. आता आम्ही सगळे असे मस्त असे पापड लाटतो, नंतर भेटू मग.
Bye bye. या पापड न्यायला सगळं.